राज्यात काहीही घडलं तरी देवेंद्र फडणवीसांना बदनाम करण्याचे किडे विरोधकांच्या डोक्यात सतत भिरभिरत असतात. याचं ताजं उदाहरण म्हणजे मंत्रालयात एका महिलेनं देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची पाटी काढून खाली फेकली. बस झालं. ही बाई कोण, कुठून आली, तिचा उद्देश काय याची कोणतीही माहिती न घेता विरोधक तुटून पडले. महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणी नाराज आहेत अशी राळ उठवली. पण देवेंद्र फडणवीसांसारख्या शांत संयमी नेत्याने यावरही अत्यंत संयमी उत्तर दिलं.
एखाद्या उद्विग्नतेनं तिने ते केलं का, काही तिची व्यथा आहे का, हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ, ती व्यथा दूर करण्याचा प्रयत्न करू.
लाडक्या बहिणीचा राग आहे असं विरोधक म्हणतात.
विरोधक म्हणतायत की लाडक्या बहिणीचा राग अनावर झाला, अशी टीका विरोधक करतायत.
का विरोधक जे आहेत ना, इतके निराश आहेत, हताश आहेत, त्यांच्याकडे मुद्दे देखील उरलेले नाहीत. त्याच्यामुळे आता खरं म्हणजे मला जर टीका करायची असेल तर अनेक गोष्टी मी सांगू शकतो की त्यांच्या काळामध्ये किंवा त्यांच्यासोबत काय काय झालेलं आहे, पण कोणी खालच्या स्तरावर उतरलं म्हणून माझ्यासारख्याने थोडी उतरायचं असतं.
या घटनेच्या चौकशीअंती समोर आलं की सदर महिलेची मानसिक स्थिती नीट नाही. देवाभाऊंकडे आलेल्या या महिलेला योग्य मदत मिळणारच याची खात्री आहे. पण ही साधी घटना आपले डोळे उघडणारी आहे. एकीकडे राज्यात काहीही घडलं तरी देवेंद्र फडणवीसांच्या नावाने त्रागा करणारे विरोधक आणि दुसरीकडे सर्व दिशांनी येणाऱ्या आव्हानांना अत्यंत शांत आणि संयमी वृत्तीने हाताळणारा नेता. असा नेताच घडवू शकतो उज्ज्वल महाराष्ट्र, आपला महाराष्ट्र.